Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा संध्याकाळचे वाजलेले आहेत 5:45 आणि देवापुढे दिवा बिवा लावलेला आहे. आता देवीचं दर्शन घेऊन यायचं आहे आम्हाला. आज रविवार आहे, पुन्हा होत नाही, हे असले कीच मला देवीचं दर्शन घेता येतं. तर चला आम्ही सगळी जाणार आहे. तर बघा 2 जावई, 2 मुली आणि जाऊबाईंकडे जायचं. कुठे जायचं आहे तर जाऊबाईंकडे जायचं आहे, आमच्या मोठ्या घरी. चला तुम्ही पण शेवटपर्यंत कंटिन्यू हा व्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आणि तुम्हाला पण आमच्या घरच्या देवीचं दर्शन होईल. घटस्थापना झालेली आहे तिकडे. तर चला तर मग निघताना पुन्हा भेटूयात. आता आम्ही निघालो आम्ही.
घेऊन जाईल.
हे बघा रसिका, मी आणि आमचं गोलू.
कधी आता वेळ आहे तेव्हा बुधवार गुरुवार.
अगं सारखं सारखं जीन जीनच चाललंय.
गोदू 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 हाय कर, गोदू हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर ना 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 हाय कर सगळ्यांना.
हा, विनायकला फोन करते.
आमच्या गोदूला गार वारा असल्यामुळे ना अशा सगळं पॅक केलं का बघ.
तो म्हणला मी नाही येत, तुम्ही जा. मी म्हणलं अरे प्रतीक पण येतोय.
हां
नाही नाही, मुद्दामून जादू
म्हणजे माझं काय काम.
बघा आमच्या गोदू कशी शाणा
हॅलो.
जादू कुठे आला? जादू आला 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 आला.
आहे. आला. किती आनंद होतोय, किती आनंद होतोय.
त्याला फार आहे बाबा, त्याला एकाला कोणाला सोडून जायला आवडत नाही. आता पण निघताना चार वेळा.
जायचंच नाही.
मग कुठला? पुढनं?
रॉंग साईडने आपण जातो ना, म्हणजे
हा.
हा हा, समजलं समजलं.
इकडे हुंड्याच्या शोरूम कडनं वळायचं.
हां
हा
हा, अच्छा, ते हा, पण तो चढ तर चढावच लागतो ना वरचा.
ते कसं आहे तिकडनं, मग इकडनं काय होतं, चढ लागू रे, इकडनं काय होतं जागेवर टर्न मिळतो ना, असं इकडनं जायचं.
हो, मी तसंच करतो. जरी जायचं असेल तर मी हायवेलाच पहिले घेतो.
मग तरी पण असेल ना डाऊट आहे ना, आपण त्रिमूर्ती चौकात न जाऊ.
अगं डाऊट नाही, ट्रॅफिक असलं ना तिथं
आपल्याला
हा,
की जो तो गोंधळून जातो आणि तिथं गोंधळ होतो सगळा.
जाताना काहीतरी फ्रुट्स घेऊन जाऊ. हां देवाला ठेवायला तिथं काय तर.
फ्रुट्स का?
हां पप्पाला म्हणलं मी फ्रुट्स घेऊ, तिथं मिळतील ना, काहीतरी घ्यावं लागेल.
फ्रुट्स घ्यायचे का?
नाही हां फ्रुट्स नाही मग काय काय घ्यायचं, मग काय घ्यायचं म्हणून?
तर कोपऱ्याला असेल तर घेतो.
हां काय वांगी?
पाच फळं वगैरे काय असं घ्यायचंय का?
नाही नाही, फक्त हे काहीतरी घ्यायचं एक.
पाच फळं नाही, फळं आपलं आपलं.
सांगा कोणाचे
हो का
तर लक्षात लगेच
पप्पा मम्माचे, मम्मी सांगा कोणाची, मम्मी माझ्या वीराशी.
मम्मीचे मम्मा मम्मी माझ्या पप्पा. इवल्या इवल्या घरट्यात चिमणा चिमणी राहतात, चिमणा चिमणावती
चिमणी पिल्ले ही चिव चिवती
चिवती. पप्पा सांगा कोणाचे पा माझ्या वीराशे.
पा माझ्या ममाचे.
रस्त्याने किती गर्दी आता बघा.
शेजारची जाणार आहे परत गरबा खेळायला संध्याकाळी.
झालं का, दिलं का तू त्याला तिला?
ती आली ना रात्री 7 वाजता.
हां जय बाप्पा. बघा किती दिवस झाले इच्छापूर्ती गणपतीला आलोच नाहीये.
माझ्या विरांशला सुखी ठेव.
हा वीरांश राजाला माझ्या सुखी ठेव, सोन्या राजाला माझ्या. इथं पण छान ड्रेस असतात तायडा, उजव्या साईडला बघ.
हो.
आपण कधी बघत नाही आपण.
माझी बघ, माझी साडी नाही तर प्राजक्ताची साडी, दोघींपैकी एक घालणार.
गुरु गुरु चालू आहे का काय पाऊस आता?
चालू आहे, काय करणार, पावसाचं फार वैताग आला.
मग काय थांब, कुठं थांबणार तू कुठं आता सारखं.
थोडं कमी व्हायला पाहिजे,
पावसाने लय वैताग दिलाय मग काय.
हां,
पण ते काय आहे ना, रोगराई होती ग, बाकी काय नाही.
हे बघ किती गर्दी बघा. हो ग, रोगराई माझी.
ते विरांशला सांभाळायचं फार मला टेन्शन येतं. अरे तू कुठं कर
किती नमस्कार म्हणलं तर आपल्याला नमस्कार करता येत नाही.
त्याला करू.
हो की नाही शोना? हां हो म्हणतो बघ अजून. <laughs> कसं निघाले काय हे काय कर.
अगं तो पाया पण पडतो आजी.
हो अगो बाई, सगळं शाणं झालं की तो एवढा.
मी पण पाया पडले.
ते पडते, काय उपयोग नाही त्याचं,
हो
हो का?
सारखं पडते ते.
हां, ती आता आज कुमारिका आहे ना ती.
ते दुसरं आणायचं नाही तर ते
तेच ना मग, ते नव्हतं म्हणून मी हे
मी का दीदी कुमारिका.
चौकोनी.
घेतले.
माऊ पाजू आपलं ही
एंट्री पाजू माऊ, चला
तुला इथं जाऊन दे.
पाजू <laughs> जावा तुम्ही, चला.
प्रतीक पहिल्यांदाच आले का?
हो प्रतीक चला
नाही, जेवायला आला होता ना मागच्या मागच्या दिवस. ये चल.
चला, मी जाते पुढे हळू. बघा रसिका इथले प्राजक्ता, चला बाय.
हा
आणि आता मी
त्यांची येतील ना, गड येतो
गड चढायचा म्हणते. चला बघा.
बॅग घेतली का?
हो हे काय घटस्थापना.
माझी आहे, माझी मुलगी आहे, माझी मुलगी आहे.
Only only Viranshi, only Viranshi. मुगली.
मुलगी नाही, मुलगी.
चला आता निघालो आम्ही आता दर्शन घेऊन.
हा हा हा, काय नाही, तेच मला वाटलं ते आम्ही नसल असं काय म्हणून विचारावं म्हणलं. तर ते दसरा, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
आता आपल्या घरी जायचं राजा, कुठं जायचं असतं घरी बाळा. हे बघा आता आम्ही काही दिसतच नाही.
काय?
दसरा झाल्यावर येणार आहे.
ते अजून 8 दिवस आहे.
मग काय.
तिला सांगून टाक बाबा, आज उद्या या फक्त पोळ्याचं तरी.
हो सांगतो ते आता तिला फोन करून सांगावं लागेल.
हो
दसऱ्याला काय अजून 3 दिवसच आहे ना, 3-4 दिवस, 5 दिवस.
उद्या काय मी घरनच करणार आहे, त्याच्यामुळे काय वाटत नाही.
हां,
2 तारीख म्हणजे 3 तारखेपासून येणार ती पुढच्या.
पण जेव्हा ऑफिस असतं की प्रॉब्लेम होतो.
हे बघा ॲडजस्ट होऊन जाईल. भाजी बिजी करायची असेल तर मी करेन, मग जाऊ दे मग काय.
उद्या काय मला ऑफिस नाही, परवा ऑफिस आहे.
हां, परवा दिवशी अष्टमीचा उपवास असेल ना?
मी हा परवा उपवास आहे
हां
हो का?
आणि बुधवारी मी काय हे.
हो. हे पहा आत्ता ना, आता जाऊन आलोत आम्ही तिकडे, देवीचं दर्शन घेऊन आलोत जाऊबाईंकडे, सगळे ऑल फॅमिली. आणि आता बघा 7:30 वाजलेत रात्रीचे. मला करायचं आहे स्वयंपाक, तर ते कपडे चेंज करते आणि लागती स्वयंपाकाला.
तर चला, सासूबाई एकट्याच होत्या घरी, त्याच्यामुळे पटदिशी जाऊन यावं लागलं आम्हाला. ना मग सासूबाई जातानाच त्यांची बडबड चालू होती, मला पण सोड, माझ्या घरी जायचं आहे, असं काय काय चाललेलं असतं त्यांचं. त्याच्यामुळे मग म्हटलं चला पटदिशी जाऊन आलो आम्ही सहकुटुंब, दोन मुली दोन जावई. चला कपडे चेंज करते आता मी. हे बघा आता कपडे मी चेंज करून घेतलेत आणि म्हटलं चला आता आता काय करावं, भाजीपोळी करण्यापेक्षा आम्ही म्हटलं वरणफळं करूया. वरणातली फळं, चकोल्या, कोण काय म्हणतं, अजून काय म्हणतात बाबा, काहीतरी म्हणतात दुसरं, तर आम्ही म्हणतो वरणफळ आहे. तर बघा इकडे मी भात वरणाचं कुकर लावलेला आहे आणि आता तिंबायची कणिक मला हे रिकाम आहे, याच्यात कणिक तिंबते, तोपर्यंत तिकडे कुकर होतं आहे आणि 15 ते 20 मिनिटात माझा स्वयंपाक रेडी होऊन जाईल. चला तर मग आता तिंबते कणिक. हे पहा इथं कणिक तिंबली नाही, <laughs> कणिक तिंबलेली आहे. बघा आता सासूबाई म्हणतात मला फक्त भात खायचा आहे, तर आता त्यांना भातच द्यावा लागेल. असं ऐनवेळेस सांगितलं की काय होतं, अन्न पण वाया जातं. तर चला असू द्या, इकडे मी कणिक तिंबली, तर इकडे झालेले कुकर. आता कढईमध्ये वरण फोडणीस टाकून तयार करते वरणफळं. हे पहा इकडे तयार झाली वरणफळं. गोड आंबट आमसूल टाकलेलं आहे याच्यामध्ये, हे पहा आमसूल टाकलेलं आहे. या सगळेजण खायला माझ्या मिस्टरांना हे ना आवडतं फार, म्हणजे गोड आंबट असं, त्याच्यामुळे गोड आंबट केलेले आहेत. सहसा आमच्याकडे गोड आंबट वरणच असतं, तर फळं पण अशी गोड आंबट आहेत. तर अशा प्रकारची चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.